भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी प्रदेश कार्यालयात नुकतेच भाजपा बदलापूर शहराध्यक्ष किरण भोईर यांना सन्मानित करून सत्कार केला. किरण भोईर सामाजिक, सांस्कृतिक, वैद्यकीय क्षेत्रात करत असलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल हा सत्कार करण्यात आला. आमदार किसन कथोरे यांच्या मार्गदर्शनाखाली किरण भोईर हे सातत्याने बदलापूर शहरात विविध सामाजिक उपक्रम राबवत आहेत. यामध्ये जन्माला आलेल्या मुलींचे स्वागत करून मुलींसाठी विविध योजना तसेच महिलांसाठी विविध सामाजिक उपक्रम, ज्येष्ठ नागरिकांसाठी विशेष कार्यक्रम, शहरातील टीबी रुग्णांना सर्वतोपरी वैद्यकीय मदत तसेच पौष्टिक आहाराची व्यवस्था, शहरातील नागरिकांसाठी रुग्णवाहिका, खेळाडूंसाठी विविध सामन्यांचे आयोजन अशा प्रकारचे अनेक कार्यक्रम सातत्याने राबवत असताना पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी देखील किरण भोईर हे विशेष परिश्रम घेत असल्याने कौतुकाची थाप म्हणून प्रदेश कार्यालयात अनेक मंत्री महोदयांच्या उपस्थितीत प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी किरण भोईर यांचा सन्मान करत सत्कार केला. यावेळी भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, badlapur.